तर बघा काय महत्त्वाची बातमी, शिक्षक भरतीचा मुहूर्त याच आठवड्यात, जिल्हा परिषदांच्या शिक्षक भरतीची जाहिराती येणार. राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरतीची जाहिरात केव्हा प्रसिद्ध होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. भरती प्रक्रियेतील सर्व अडथळे दूर झाले असून गुरुवार दिनांक 28 किंवा 31 डिसेंबरपर्यंत राज्यातील सर्व जिल्ह्यातील जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या रिक्त जागांची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे, असे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. राज्यात शिक्षक भरतीच्या शाळांमधील सुमारे 30,000 शिक्षकांची पदे रिक्त असून खाजगी अनुदानित संस्थांमध्ये सुमारे 20,000 पदे रिक्त आहेत. परंतु रिक्त पदांच्या 80% पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. काही आमदारांनी रोस्टर तपासणीबाबत आक्षेप घेतला, त्यामुळे 10% जागा बाजूला ठेवून 70% पदे जाहिरात काढणार असल्याचं शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. असं असलं तरी जिल्हा परिषदेतील ते 20 ते 21 हजार आणि खाजगी संस्थेतील 18,000 आणि तब्बल 38 ते 39 हजार जागांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. शिक्षण विभागातर्फे काही दिवसापूर्वी 2017च्या सुमारे 2500 जागांसाठी भरती प्रक्रिया राज्य राबवण्यात आली. मात्र त्यातील केवळ 332 जागांसाठीच उमेदवार मिळाले. तसेच पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये ST प्रवर्गाच्या उमेदवारांना नियुक्ती देणं आवश्यक आहे. राज्यात पेसा क्षेत्र असलेल्या 13 जिल्ह्यात ST संवर्गाच्या सुमारे 6,000 जागा आहेत. मात्र राज्यात त्यासाठी केवळ 2,500 उमेदवार उपलब्ध असल्याने शिक्षण विभागाकडे प्राप्त झालेल्या आकडेवारीवरून आढळून आलेलं आहे. त्याचप्रमाणे गणित विषयात TET उत्तीर्ण उमेदवारांना मिळत नसल्याने या जागासाठी रिक्त राहत असल्याने अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवल्यानंतर ST संवर्गाचे गणित विषयाचे उमेदवार न मिळाल्याने शिक्षकांचे हजारो पदं रिक्त राहणार आहेत. सुमारे महिनाभरापूर्वी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार होती. मात्र ग्रामविकास विभागाकडून आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. आता ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तरी काही किरकोळ कामे पूर्ण करण्यासाठी सुट्ट्या वगळून 2 दिवस जिल्हा परिषदांना रिक्त जागांची माहिती अपडेट करण्यासाठी वेळ देण्यात आला आहे. त्यामुळे गुरुवारपर्यंत भरती जाहिरात प्रसिद्ध केली जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे.